आज रात्री देखील महाराष्ट्राच्या बऱ्याचशा भागांमध्ये वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह पाऊस होईल असा अंदाज हवामान खात्याने वर्तवला आहे. वातावरणातील बिघाड पाहता महाराष्ट्रात आज देखील रात्री पाऊस होणार आहे. तर जाणून घेऊ हा होणारा पाऊस महाराष्ट्राच्या नेमक्या कोणत्या भागांमध्ये असेल याविषयी. पण त्यापूर्वी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, सुरुवातीला रात्री 10 वाजतापर्यंतचा अंदाज पाहिला असता बुलढाणा, अकोला, अमरावती, पुसद तसेच मराठवाड्याच्या नांदेड, हिंगोली, परभणी, बीड, लातूर, धाराशिव आणि विदर्भातील नागपूर परिसरामध्ये मोठ्या जोरदार पावसाचा इशारा दिला आहे. त्यासोबतच वाशिम, बुलढाणा, चिखली, कारंजा, अकोल्याचा बराचसा परिसर आणि वर्ध्याच्या भागात यवतमाळच्या परिसरात देखील जोरदार पाऊस आपल्याला रात्री झालेला पाहायला मिळेल. तसेच मध्यरात्री पाहिले असता महाराष्ट्रातील हवामानात मोठ्या प्रमाणात बदल होणार आहे. या दरम्यान संपूर्ण विदर्भ तसेच संपूर्ण मराठवाड्यात अवकाळी स्वरूपाचा पावसाचा जोर काहीसा वाढलेला पाहायला मिळेल. तसेच उर्वरित महाराष्ट्रात पाहिले असता मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, पंढरपूर, अहमदनगरच्या परिसरामध्ये ढगाळ वातावरणासह हलक्या सरींचा इशारा आज रात्रीला देण्यात आला आहे. तसेच खानदेशात मात्र काही भागात पावसाचा जोर वाढू शकतो. यामध्ये जळगाव, नाशिकच्या परिसरामध्ये मोठ्या पावसाचा इशारा आहे. तर उर्वरित ठिकाणी ढगाळ वातावरणासह हलका पाऊस खानदेशातील उर्वरित भागांमध्ये पाहायला मिळेल. तसेच कोकणाच्या बऱ्याचशा परिसरामध्ये ढगाळ परिस्थिती असेल, मात्र उद्याच्या दरम्यान या भागांमध्ये पावसाला पोषक वातावरण तयार होईल. तर मित्रांनो, ही होती हवामानाची छोटीशी अपडेट. आपल्याबरोबरच इतरांना पण शेअर करा, व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.